नमस्कार, आज आपण चमचमीत असा अख्खा मसूर बनवतोय. तर रात्रीच्या जेवणासाठी भातासोबत खाण्यासाठी हा खूप चांगला पटकन होणारा पर्याय आहे आणि प्रेशर कुकरमध्ये जरी आपण हा बनवत असलो तरी चवीला एकदम ढाब्यावर मिळतो तसाच लागतो. तर लगेच आता कसा बनवायचा ते आपण पाहूया. अख्खा मसूर करण्यासाठी एक वाटी मी मसूर घेऊन त्याला दोन वेळेस आधी पाण्याने धुवून घेतलं आणि नंतर थोड्याशा कोमट पाण्यात त्याला दोन तास भिजवत ठेवलं होतं. तर आता हा मसूर भिजून दोन तास झाले आहेत. चमच्यावर घेऊन बघूया. हाताने दाबून बघितला तर हा बऱ्यापैकी भिजलेला आहे. तर आता यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आज आपण हा अख्खा मसूर प्रेशर कुकरमध्ये करणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलंय. यामध्ये आधी तेल घालायचंय आणि मग गॅस सुरू करायचा आहे, म्हणजे हे कुकर बुडाला जळत नाही. तर साधारण दोन टेबलस्पून मी यामध्ये तेल घातलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडू लागली की मग एक चमचा जिरे घालूया. जिरे छान फुलले की यामध्ये एक तमालपत्र घालायचंय. तर त्याचे मी असे दोन तीन तुकडे करून घेतलेत, म्हणजे याचा स्वाद छान उतरतो. थोडंसं परतून घ्यायचंय. पाव चमचा हिंग घालूया. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. आणि इथे मी आता दोन मध्यम आकाराचे कांदे घेऊन अगदी बारीक त्याला चिरून घेतलंय. तर मी हा कांदा चॉपरमध्ये बारीक करून घेतला आहे. आता लो टू मीडियम फ्लेमवर याला चांगलं तांबूस रंगावर आपल्याला परतून घ्यायचंय. कांदा छान परतून घेतला म्हणजे कुठल्याही पदार्थाची चव छान लागते. तर आता इथे तुम्ही पाहू शकता याला थोडासा हलकासा तांबूस रंग आलेला आहे. तर या स्टेजला आता यामध्ये एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तर साधारण दहा ते बारा लसूण आणि एक इंच आलं घेऊन मी त्याला वाटून घेतलं होतं. थोड्या वेळ हे एकत्रित परतून घेतल्यानंतर आता एक मोठा टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. टोमॅटोला पण शक्यतो बारीकच चिरून घ्यायचं आणि हा सुद्धा आता छान मऊ शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडा आता टोमॅटो परतून झालेला आहे तर यामध्ये सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक टेबलस्पून मी इथे कांदा लसूण मसाला घेतला आहे. हा नसेल तर तुम्ही एक चमचा गरम मसाला सुद्धा घालू शकता. एक चमचा धणे जिरे पूड आणि चवीनुसार मीठ घालायचंय आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचंय. आता हे मसाले जळू नयेत यासाठी आपल्याला यामध्ये पाणी घालायचंय.
तर साधारण अर्धी वाटी पाणी मी घातलंय. छान चमच्याने हलवून घेऊया, बुडापासून हलवायचंय. आणखी थोडंसं पाणी लागणार आहे, तर मी आणखी पाणी घातलंय. आता तेल सुटेपर्यंत याला छान परतायचं आहे. तर आता तुम्ही इथे पाहू शकता याला कडेने असं तेल सुटलंय, म्हणजेच आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. यामध्ये आता हा मसूर घालूया. तर याचं पाणी मी काढून टाकलं होतं. थोडंसं एक दोन मिनिट या मसाल्यासोबत हा मसूर परतून घ्यायचा आहे, म्हणजे हे मसाले या मसूरला छान लागतात. आणि आता पाणी घालायचं आहे. तर आपण एक वाटी मसूर घेतला होता, त्याच वाटीने आपल्याला चार वाटी पाणी घालायचं आहे. तर मी इथे चार वाटी पाणी घातलंय. एक उकळी आल्यावर आपल्याला कुकरचं झाकण लावायचंय, म्हणजे मग हा मसूर अगदी व्यवस्थित छान शिजतो. तर आता इथे उकळी आलेली आहे, झाकण लावूया आणि याच्या मीडियम फ्लेमवर चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता ही चौथी आपली शेवटची शिट्टी झालेली आहे. गॅस बंद करूया आणि छान कुकर थंड झालं की मग झाकण काढायचंय. तर एकदम मसूर आपला व्यवस्थित शिजलाय, चमच्याने हलवून घ्यायचंय. तर आता तुम्ही हा असाच खाऊ शकता, पण यावरून आपण आज एक तडका घालणार आहोत. तर त्यासाठी मी छोट्याशा कढईमध्ये एक टेबलस्पून तूप घातलंय. तूप छान गरम झालं की यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला लसूण घालूया. तर पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेऊन मी त्याला बारीक कट करून घेतलं होतं. तांबूस रंगावर याला परतून घ्यायचंय. आणि आता दोन हिरव्या मिरच्या घालूया आणि यासुद्धा थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. तर आपली फोडणी इथे तयार आहे. आता यामध्ये मी पाव चमचाच लाल तिखट घातलंय. ही फोडणी आता या मसूरवर घालूया. तर चमचमीत आपला अख्खा मसूर इथे तयार आहे आणि प्रेशर कुकरमध्ये केल्यामुळे अगदी पटकन तयार होतो. शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि आपण जरी प्रेशर कुकरमध्ये केलेला असला तरी धाब्यावर मिळतो तसाच चवीला लागतो. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.